जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर मस्त 3 ते 4 दिवसांचा लॉंग विकेंड आलाय, म्हणजे सॅटर्डे, संडे आणि 26 जानेवारी अशी 3 दिवसांची लगातार सुट्टी आली. त्यातल्या त्यात आमची अॅनिव्हर्सरी सुद्धा आहे आणि मी दरवर्षी अॅनिव्हर्सरीला 4 ते 5 दिवस ना छान असं ना आम्ही तिघंजणं टाइम स्पेंड करतो, म्हणजे करतोच. वर्षभर तर ह्यांचं ऑफिस म्हणा, माझं शूट्स, त्या रियांचं स्कूल, त्याच्यामुळे आम्हाला अजिबात तिघांना असं क्वालिटी टाइम स्पेंड करायला मिळत नाही. म्हटलं आता 4-5 दिवस सुट्टी आली आहे तर जाऊया कुठेतरी. मग आम्ही लॉंग रूट बघत होतो, पण म्हटलं ट्रॅव्हलिंगमध्ये टाइम वेस्ट करण्यापेक्षा जवळच्या जवळ कुठेतरी जाऊया आणि छान असं क्वालिटी टाइम स्पेंड करूया, मस्त मस्त वेगवेगळे फूड ट्राय करूया, छान छान प्लेसेस एक्सप्लोअर करूया. आणि तुम्हाला तर माहिती आहे मला व्हिडिओज काढायला किती जास्त आवडतात. एक असं म्हणजे पैसे यावे म्हणून नाही, पण एक माझी आवड आहे. म्हणजे कसं एखाद्याला एखादी गोष्ट नाही भेटली तर असं बेचैनी होते, तसं आहे माझं. म्हणजे मला रोज काही ना काहीतरी शूट करायला आवडतं, जर नाही केलं आणि पोस्ट नाही केलं ना असं वेगळंच होतं मला. सो चला मेन मुद्द्यावर येऊया, चाललोय कुठे? तर आम्ही चाललोय छान असं महाबळेश्वरला. Pune To Mahabaleshwar ना तुम्ही बसने, स्वतःच्या प्रायव्हेट व्हेकलने सुद्धा जाऊ शकता. पण आम्ही आज निघालोय आमच्या टायगर सोबत, म्हणजेच आमच्या बुलेटवर निघालोय आम्ही. इतक्या आवडीने घेतली, म्हटले चला बुलेटवरच जाऊया. 3 तासाचा प्रवास आहे अगदी. तर आता 3 ते 4 दिवस ना तुम्हाला छान छान आपल्या चॅनलवर ब्लॉग्स बघायला भेटणार आहेत. महाबळेश्वरला पुणे टू, सगळ्यात आधी तर पुणे टू महाबळेश्वरचा प्रवास बुलेटवर. त्यानंतर ना आम्ही ना आता 4 ते 5 दिवस तिथे स्टे करणार आहे. सो 2 आम्ही वेगवेगळे ऑप्शन स्टेचे निवडले, म्हणजे 2 दिवस एका हॉटेलवर, 2 दिवस दुसऱ्या हॉटेलवर. सो ते त्या हॉटेल्सचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओज बघायला मिळतील. त्याचसोबत टुरिस्ट प्लेस कोणते आहेत महाबळेश्वरला, चांगली खाण्याची ठिकाणं कुठे आहेत, सगळं आपण बघणार आहोत. आता मी तरी रेडी झाली आहे, मी ना हे असं जाड जॅकेट घातलंय, पण आता मला इतकं जास्त गरम व्हायला लागलंय. बघू गाडीवर थोडी थंडी वाजेलच महाबळेश्वर साईडला. तर चला मस्त Pune To Mahabaleshwar प्रवास सोबत एन्जॉय करूया. आणि इन बिटवीन ह्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला म्हणजे फूडसाठी कोणते बेस्ट ऑप्शन्स आहेत ते सुद्धा बघूया, आणि आपण आमच्या टायगरवरून किती वेळात Pune To Mahabaleshwar पोहोचतो ते सुद्धा बघूया.
तर आत्ता वाजले सकाळचे 8:30. छान असं धुकं व थंड वातावरणात आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. आमच्या घराच्या अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर ना छान असं पंचमुखी हनुमानाचं मंदिर आहे आणि शनिवार सुद्धा होता, मग छान दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुढच्या प्रवासाला सुरुवात केली.
आणि हे बघा, प्रवासाला सुरुवात करून अगदी 15 ते 20 मिनिटंसुद्धा नव्हती झाली आणि ट्रॅफिक बघू शकता. आपला वाकडचा जो वरचा ब्रिज आहे ना, बापरे इतकी जास्त ट्रॅफिक होती. त्यानंतर ती कशीबशी पार केली आणि पुढे आलो तर चांदणी चौकाच्या इथून पण इतकी जास्त ट्रॅफिक होती ना, असं वाटत होतं आपल्यासोबत सगळेच फिरायला निघालेत की काय. आणि नवले ब्रिजसुद्धा पॅक होता. ती ट्रॅफिक कशीबशी कव्हर करून आम्ही फायनली पुढच्या रस्त्याला निघालो राव. आणि खरंच ही ट्रॅफिक बघून असं वाटत होतं बरं आहे आपल्याकडे टू व्हीलर आहे, जेणेकरून साईडच्या रस्त्याने तरी टू व्हीलर कशीबशी निघाली जाते, पण फोर व्हीलर एकदा अटकली की तिथेच प्रवास आपल्याला म्हणजे खूपच वेळ लागतो प्रवासाला. अगदी थोडासा प्रवास केला आणि सकाळी काहीच घरून खाऊन निघालो नव्हतो. आमच्या पेटूला इतकी जास्त भूक लागली होती, मग म्हटलं चला कुठेतरी थांबूया आणि बाकी आम्हाला काही स्पॉट दिसला नाही, त्यामुळे आमचे अहो बोलले की इथे खूप जास्त गर्दी आहे तर मानकर डोस्यालाच थांबूया, टेस्ट चांगली असेल. आमच्या अहोंचं असं म्हणणं असतं की जिथे गर्दी जास्त ना तिथली टेस्ट चांगली असते, म्हणून आम्ही इथे स्टार्टिंगलाच ऑर्डर केला मेंदूवडा. आणि एका थाळीमध्ये ना 2 मेंदूवडे होते आणि ट्रस्ट मी गाईज, हे मेंदूवडे इतके जास्त कडक आणि थंड होते ना, खरंच आम्ही ते खाल्लेसुद्धा नाही. मग म्हटलं चला आपण डोसा ऑर्डर करूया, म्हणून इथे मसाला डोसा ऑर्डर केलेला. तर मसाला डोसा तर छान होता, बटर म्हणजे भरपूर बटर टाकलेलं, टेस्ट खूप छान होती, पण त्याच्यासोबत दिलेली चटणी इतकी जास्त गोड होती ना राव. मला बाकी डोसा आवडला, पण त्याची चटणी आणि त्यासोबत दिलेलं सांबर, सांबर तर नुसतं पाण्यासारखं होतं. आणि प्लीज इथे आल्यावर मेंदूवडा कधीच ऑर्डर करू नका, त्याच्यासोबत दिलेली चटणी तर इतकी विचित्र होती ना, खरंच अन्नाला नावं ठेवू नये. पण परत मी तरी मानकर डोस्यामध्ये जाणार नाही. I don't know daily अशी टेस्ट असते का, की सॅटर्डे होता, गर्दी होती त्यामुळे अशी टेस्ट होती, पण मी तरी ह्यापुढे कधी प्रेफर नाही करणार इथे जाणं. मग काय, आता पेटू थोडाफार भरल्यावर परत आम्ही प्रवासाला सुरुवात केली. आणि जसं जसं प्रवास महाबळेश्वर साईडने पुढे जात होता ना, छान असं थंड वारा येत होता आणि थोडी थोडी थंडी वाढायला लागलेली. म्हटलं बरं झालं आपण थोडेसे गरम कपडे घातले आणि त्यातल्या त्यात गाडीवर सुद्धा ना खूप थंडी वाजायला लागलेली नंतर नंतर. त्यानंतर पुढे जास्त आम्हाला काही ट्रॅफिक भेटली नाही, पण जसं आम्ही घाटात जायला लागलो ना तसं ट्रॅफिक थोडी थोडी वाढत गेली आणि गाड्या स्लो जात होत्या, वरती वरती रस्ता जात होता ना, त्यामुळे थोडीशी ट्रॅफिक वाटत होती. पण बरीच लोकं ना प्रवासाला निघालेली, because सलग 24, 25 आणि 26 3 दिवस सलग सुट्ट्या आलेल्या.
त्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर ब्रिज खालून जर तुम्ही सरळ गेलात ना तर तो मार्ग पाचवड इथे जातो, पण आम्ही राईट साईडला टर्न मारून वाई मार्गे आम्ही महाबळेश्वरला चाललोय. इथे छान अशी हिरवीगार दाट झाडी, त्याचसोबत थंड वारा आणि मस्त असा रस्ता ना गावातून जातो हा, त्यामुळे इतकी जास्त काही ट्रॅफिक नव्हती ह्या रोडला आणि मस्त प्रवास एकदम छान झाला. पण पुढे येऊन बघतो तर काय रोडचं काम चालू होतं एक बाजूने आणि त्यानंतर पुढे जो 7-8 किलोमीटर रस्ता होता ना इतका जास्त खडबडीत होता ना, म्हणजे खूप असं दगडं दगडं होती रस्त्याला. टू व्हीलर असल्यामुळे जास्तच <laughs> व्हायब्रेशन मोडवर गेलेलो आम्ही, पण ठीक आहे, जास्त काही ट्रॅफिक नव्हती, अगदी कमी वेळात तुम्ही पोहोचू शकता पुढे. आणि तो रस्ता पार केल्यानंतर लागला छान असा घाट आणि घाटात आल्यावर इतकं छान वाटत होतं ना. घाटात बऱ्यापैकी रस्ता चांगला आहे, मध्ये मध्ये थोडेफार असं रस्ता खराब झालेला आहे आणि जागोजागी असे बोर्ड्स लावलेत त्यांनी डायरेक्शनसाठी. आणि हे बघा, जर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल ना, इतकं सुंदर असं निळं आकाश, दाट झाडी, थंडगार वारा, त्यातल्या त्यात हे बघा इथे तुम्हाला दिसत असेल ना तर पॅराग्लायडिंग सुरू होती इथे. I don't know व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही, पण खूप छान वाटत होता हा रस्ता. आणि हो, घाटात ना टू व्हीलर असू दे फोर व्हीलर, गाड्या स्लो चालवा, because पटकन गाडी कुठल्या डायरेक्शनला जाते ना आपल्यालाच कळत नाही. त्यानंतर आम्ही आमच्या हॉटेलकडे निघालेलो आणि तिथला पण रस्ता ना बऱ्यापैकी रस्त्यांचं काम चालू होतं, त्यामुळे रस्ता ना खूप जास्त खराब होता. आणि आता आम्ही एंट्री मारली आहे भिलार गावात. इथून आमचं हॉटेल ना फक्त 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आहे. आम्ही इथे हॉटेल बुक करण्याचं कारण म्हणजे इथून ना बरेचसे स्पॉट फिरण्यासाठी जवळ आहेत. अगदी आमच्या हॉटेलपासून ना 3 ते 4 किलोमीटरवर बरेच 5-6 स्पॉट होते, त्यामुळे आम्ही ना हे हॉटेल बुक केलं, जे की बजेट फ्रेंडली आहे, एकदम रॉयल फील देतं. आणि या हॉटेलमधून ना व्ह्यू काहीसा असा दिसतो, इतकं छान वाटत होतं ना, हॉटेल खूपच सुंदर होतं. त्यातल्या ते तिथले जे ओनर होते त्यांची फॅमिली इतकी फ्रेंडली होती ना. आणि ही होती आमची अशी छान क्यूट रूम. त्याचसोबत हे बघा, एकदम इथे तुम्हाला ना घरी बनवलेलं गरमागरम जेवण मिळेल. फक्त जाण्याआधी त्यांना सांगून ठेवा की आम्ही जेवायला येतोय, म्हणजे ते जेवण प्रिपेअर करून ठेवतात. आणि हॉटेलचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे मी जास्त हॉटेल ह्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं नाही आहे. नेक्स्ट व्हिडिओ हॉटेलचाच येणार आहे एकदम डिटेलमध्ये. तर इथे आम्ही जेवणात ना मस्त अशी चिकन थाळी मागवलेली आणि ट्रस्ट मी गाईज, इतकं जेवणाची चव भारी होती ना, असं वाटत होतं घरी बसून जेवतीये की काय. आणि जेवून थोडंसं आम्ही ना वॉक केली, थोडंसं हॉटेल एक्सप्लोअर केलं, त्यानंतर आराम केला आणि 5 वाजता येऊन छान अशी कॉफी एन्जॉय केली. आणि संध्याकाळी हॉटेलचा व्ह्यू काहीसा असा दिसतोय, हे बघा, बघू शकता, छान अशी लाइटिंग, शांत वातावरण आणि खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही दुपारी चिकन खाल्लेलं, म्हणून संध्याकाळी व्हेज जेवण मागवावं म्हटलं, म्हणून आम्ही इथे ना शेवभाजी आणि गरमागरम चपात्या ऑर्डर केलेल्या आणि ह्याचीसुद्धा चव ना खरंच खूप छान होती. प्रोजेक्टरसुद्धा लावलेलं संध्याकाळी त्यांनी.
आणि मस्त ते बघत बघत गाणी, 90sची गाणी एन्जॉय करत आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यानंतर म्हटलं काहीतरी डेझर्ट खाऊया आणि महाबळेश्वरला येऊन स्ट्रॉबेरी क्रीम नाही खाल्ली असं कसं होईल राव. मस्त रियानला सुद्धा ही प्रचंड आवडली आणि आम्ही दोघांनी सुद्धा एन्जॉय केली. खरंच टेस्ट खूप छान होती. आणि जेवण झाल्यानंतर डेझर्ट एन्जॉय केल्यानंतर ना आम्ही मस्त बॉनफायर जवळ बसलो, कारण थंडी इतकी प्रचंड होती. तर असा होता आमचा Pune To Mahabaleshwar प्रवास. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच व्हिडिओसाठी मला फॉलो करा. Okay, bye, thanks for watching.